भरधाव स्विफ्ट कारने दुचाकीस्वारास चिरडले, आरोपीचे पलायन. महासत्ता चौक परिसरातील गांधी हॉस्पिटल नजीक चारचाकी वाहनाने दुचाकीला समोरून दिलेल्या गौस मुजावर धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार झाला. गौस इमाम मुजावर, वय 65, राहणार पाटील मळा असे त्याचे नाव आहे. हा अपघात बुधवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडला. हिट अँड रनच्या प्रकारानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. अपघाताबाबत गावभाग पोलिसात नोंद करण्याचे काम सुरू होते. याबाबत मिळालेली माहिती अशी: सांगली रोड परिसरातील पाटीलमळा येथे राहणारे गौस मुजावर हे आपल्या मोपेड दुचाकी क्रमांक MH 09 EB 1241 वरून महासत्ता चौकाकडून घराकडे निघाले होते. गांधी हॉस्पिटल परिसरात त्यांच्या दुचाकीला जय सांगली नाक्याकडून येत असलेल्या भरधाव स्विफ्ट कारने समोरून जोराची धडक दिली. त्यामध्ये गौस मुजावर हे दुचाकीसह रस्त्यावर आदळले. त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने रक्तस्राव होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर अपघातानंतर स्विफ्ट चालकाने घटनास्थळावरून पलायन केले. स्विफ्ट कारच्या क्रमांकावरून त्याचा शोध घेतला जात आहे. अपघाताचे वृत्त कळताच घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे सांगली मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. या अपघाताची नोंद करण्याचे काम गावभाग पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत सुरू होते.